श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. स्वामींच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज प्रत्येकाच्या घरामध्ये कपाट असतं. प्रत्येक असा किती गरीब व्यक्ती असेल तरी त्याच्या घरामध्ये कपाट आहेच. एखादं असं घर आहे की त्यांच्याकडे कपाट नाही. पहिलं असं होतं की बिना कपाटाचे पण कपडे राहायचे. त्याच कपाटामध्ये आपण एक छोटूसा कप्पा, एक तिजोरी असते आणि त्या तिजोरीमध्ये आपण दैनंदिन दिव दिवस रात्र मेहनत करून पैसा कमवलेला असतो का थोडाफार पैसा त्याच्यामध्ये ठेवला जातो. आजकाल अनेक लोक असे आहेत की बँकेशिवायसुद्धा घरामध्ये पैसे असतात. प्रत्येकाच्या घरामध्ये थोडे का होईना पैसे असतात. पण पैसे जे आहेत म्हणजे आता सण आला, एखादं लग्न कार्य आहे, एखादं काहीतरी मोठं तुमचा प्रोग्राम आहे, एखाद्या सणासुदीच्या निमित्ताने आपण खरेदी करण्यासाठी घरामध्ये भक्कम पैसा आणून जमा करून ठेवलेला असतो आणि तो पैसा आपण म्हणतो की आता हे हे कार्य येणार आहे, या कार्यासाठी मी त्याची खरेदी करणार आहे म्हणून घरामध्ये पैसा ठेवतो. मंडळी, शास्त्रामध्ये अनेक आपल्याला शास्त्रांनी खूप काही शिकवलेलं आहे की शास्त्रामध्ये असं सांगतात की घरामध्ये योग्य ठिकाणी पैसा कुठे ठेवावा. जर चुकीच्या जागी तुम्ही पैसा ठेवला तर आपल्याला नको तो त्याचा परिणाम भोगावा लागतो आणि आपल्या मागे नको ती साडेसाती मागे लागत असतील. जो पैसा आहे नको त्या ठिकाणी ठेवल्याने ती माता लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या रूपाने रस्ता घराच्या म्हणजे एक तिला बाहेर जाण्याचा रस्ता शोधते, निघून जात असते. कारण जिथं अस्वच्छता आहे तिथं माता लक्ष्मी कधीच राहत नसते. मंडळी, या व्हिडिओमध्ये हीच माहिती देणार आहे की आपल्या घरामध्ये योग्य ठिकाणी पैसा कुठे ठेवावा, पैसे ठेवण्याची योग्य जागा कोणती आहे. जर एखाद्या ठिकाणी तुम्ही पैसा ठेवत असाल, ती जागा योग्य नसेल तर तुमचा पैसा कधीही टिकणार नाही आणि येणारा पैसासुद्धा तो हळूहळू येईल आणि आला तरी त्याचे दहा रस्ते आधीच ना, ना त्याचे तयार राहतील. म्हणून योग्य ठिकाणी पैसा कुठे ठेवाव्या ठेवावा या व्हिडिओमध्ये शास्त्रीयनुसार मी माहिती देणार आहे. म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. लाईक करायला ही माझी कळकळीची विनंती आहे, एक लाईक करा, खूप आनंद होतो. चला तर मग सुरुवात करूया. मंडळी, घरामध्ये शक्यतो आपल्याला काही कार्य आलं, सणासुदी आहे तर शक्यतो आपण पैसे जमा करून ठेवत असतो. आपल्याला त्याची काही ना काहीतरी खरेदी करायची असते. तर खरेदीच्या निमित्ताने आपण घरामध्ये पैसा ठेवत असतो. शक्यतो पैसा आपण कुठं ठेवत असतो? आपल्या आरमालीमध्ये. आणि आरमाली जी आहे तर ती जर कोणत्या दिशेला असावी, आरमाली कधी पण अंधार, ज्या ठिकाणी अंधार असतो आणि अंधाराच्या जागी द म्हणजे आपण कपाट ठेवतो आणि कपाट बंद केलं का नाही की अजून अंधार असतो. ज्या ठिकाणी अंधार भरपूर अंधार आहे त्या ठिकाणी तुमचा कपाट आहे आणि त्याच्या आतमध्ये तिजोरी आहे. अंधाऱ्या ठिकाणी जे जमा करून ठेवलेला पैसा आहे तो कधीही ठेवू नये, कारण का जास्ती काळ तो पैसा राहत नाही आणि योग्य कामाला तो पैसा कधीच जात नाही, तो अयोग्य कामालाच पैसा जात असतो. कारण शास्त्रामध्ये अशी भरपूर माहिती सांगितलेली आहे.
कारण आरमालीमध्ये जर तुम्ही पैसा ठेवत असेल तर तो पैसा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचा असेल तर आरमाली स्वच्छ आणि उजड, ज्या ठिकाणी थोडा तरी आपल्या घरामध्ये प्रकाश प्रत्येकाच्या घरामध्ये येतो असा नाही, पण थोडा तरी खिडकीतून किंवा दरवाजातून उजेड येत असेल अशा उजेडाच्या ठिकाणी तुमची आरमाली म्हणजे तुमचं कपाट ठेवा, मग तिथं तुम्ही पैसे ठेवा. आणि कपाट ज्या ठिकाणी आहे तो आजूबाजूचा परिसर स्वच्छ असा असावा. दुसरी गोष्ट, कपाटाची जी कपाटाचा दरवाजा उघडणं म्हणजे जी दिशा आहे ते दरवाजा उघडल्याबरोबर दरवाजाच्या समोर आपलं बाथरूम किंवा आपलं म्हणजे टॉयलेट आहे का ते कधी आलं नाही पाहिजे. म्हणजे बाथरूमच्या बाजूला आपले पैसे ठेवायची जागा कधीच नसू नये. यांनी कधीच पैसा टिकून राहत नाही आणि आर्थिक समस्या उद्भवतात आणि आर्थिक अडचणी आणि आर्थिक समस्याला आपल्याला सामोरं सामोरं जाऊ जावं लागतं आणि नकारात्मक आपल्या घरामध्ये पसरत असते. म्हणून लक्ष्मी कधीच स्थिर राहत नाही, त्याला दहा वाटं फुटत राहतात आणि कोणत्या ना कोणत्या दिशेनं ती माता लक्ष्मी निघून जात असते. म्हणून बाथरूमच्या बाजूला चुकूनही कपाट ठेवू नका, त्याला वेगळी जागा बाजूला. किती लहान घर असेल तर आज लहान घरामध्ये सुद्धा बरेच आपल्याला जर डोकं असेल, आपण शांततेने विचार केला तर आपण हवं त्या ठिकाणी बाथरूमचं जागा सोडून दुसऱ्या ठिकाणी सुद्धा कपाटाला जागा करू शकतो. कारण दुसऱ्या ठिकाणी वस्तू असतील तर त्या त्या ठिकाणी ठेवा आणि त्या ठिकाणी कपाट ठेवू शकता. कारण अस्वच्छतेला स्वच्छतेच्या जागी अडगळी जागा असेल, खूप लहान जागा आहे तर तिथं आजूबाजूला कप पसारा असेल तर तो कमी करा आणि तिथं कपाट ठेवा आणि त्या ठिकाला त्या ठिकाणी तिजोरीमध्ये पैसा ठेवा. नेतृत्व दिशा ही जी आहे तर ही यमाच्या खालची दिशा असते. या ठिकाणी जर तुमचं कपाट असेल तर ती आपल्याला नकारात्मक ऊर्जा देते आणि गरिबीचे लक्षण, आणि हे यांनी कधीही त्या माणसाचं आरोग्य चांगलं राहत नाही. कधीच त्या नेतृत्व दिशाला कपाट ठेवलेलं असेल तर ते आजच्याच काढा आणि ती दिशा सोडून दुसऱ्या भागाला दुसऱ्या दिशेला कपाट ठेवून तुम्ही तुमचे पैसे त्याच्यामध्ये ठेवा. कारण त्या ठिकाणी नेतृत्व दिशेला कपाट ठेवलं, त्याच्यामधले घातलेले ठेवलेले कपडे घातले ते सुद्धा आपल्या आरोग्याला चांगले नाहीत. कारण ती दिशा यमाच्या खालची दिशा मानली जाते आणि त्या दिशेला ठेवलेले पैसे, कपडे, त्या कपाटामध्ये कोणतीही वस्तू ठेवलेली वापरल्यावर नकारात्मकतेचं एक स्वरूप तयार होतं. म्हणून नेतृत्व दिशेला कपाट ठेवू नका, बाथरूमच्या बाजूला कपाट ठेवू नका. ज्या ठिकाणी थोडा तरी प्रकाश पडेल, उजेड पडेल अशा ठिकाणी स्वच्छ ठिकाणी कपाट ठेवा आणि त्या ठिकाणी तुमचे पैसे ठेवा. पैशाला पैसा जोडतो आणि थेंबा थेंबाने तळं साठून ते थेंबा थेंबाने तळं साठूनच आपल्याकडे पैसा वाढत जातो. कष्टाच्या पैशाला फळ मिळत असते आणि कष्टाच्या पैशाला फळ मिळूनसुद्धा त्याला योग्य ठिकाणी त्याला ठेवलं नाही तर त्याचा काहीही फायदा नाही. म्हणून योग्य ठिकाणी घरामध्ये कोणत्या ठिकाणी पैसा ठेवावा ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. लाईक केलं नसेल तर परत एकदा आठवण करून देते, लाईक करायला विसरू नका. एक सेकंड लागतो, लाईक करा. व्हिडिओमधली माहिती पाहिल्याबद्दल तुमचे कोटी कोटी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.